माझी लाडकी बहीण योजना घेऊन फलक उभे होते, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडका भाऊ पण आलाय. आणि मी आपल्याला माझ्या बहिणींना एकच सांगतो, मुख्यमंत्री माझी बहीण सख्खी बहीण मला एक आहे, पण आता महाराष्ट्रातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या आहे, करोडो बहिणी माझ्या आहे. आता या माझ्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार, वर्षाला अठरा हजार रुपये, मै दोन भग-, माझ्या बहिणी असतील तर तीन हजार रुपये महिन्याला. आता तुमच्या खात्यात दोन हप्ते सतरा तारखेला डायरेक्ट जमा होतील. विरोधक म्हणाले, अरे लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आता मगाशी सांगितलं संतोषने, लाडक्या भावाचं प्रेम किती होतं, लाडका भाऊ कोणीच नाही राहिलं, एकटा जीव सदाशिव. तुम्ही भाऊ लाडका भाऊ बोलताय, मला आनंद झाला. आणि लाडका भाऊ योजना पण आम्ही आणली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला माझ्या लाडक्या भावांना देणार.